माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ज्याचे पाप असतात तोच भूलोकात पाप भोगण्यासाठी जन्माला येत असतो. दिव्य पुण्य नदींचं हे महात्म्य आहे की तिथं पूर्वजन्मकृत इह जन्मकृत सर्व पापांचा नाश होतो आणि पुण्यवृद्धी होते. ज्या लोकांना सौभाग्य प्राप्त करून घ्यायचे असतात ते पुण्यनदीत स्नान करतात. तर शास्त्रीय आहे की पुण्यनदींमध्ये स्नान केल्यानं पुण्यवृद्धी होणार, तर पुण्यवृद्धी झाल्यावर पापनाश ऑटोमॅटिकली होणार. मग ज्यांना माहीत आहे पाप नाश होते तर त्यांनी गेलं पाहिजे. जे बोलून राहिले की पाप धुण्यासाठी जातात तर त्यांनी गेलं पाहिजे ना. कारण की सिद्धांत धर्मक्षेत्राचा धर्मसिद्धांत आहे धर्मशास्त्राचा की भूलोकात बिना पापाचा जन्मच होत नाही. राजा असो की रंक असो, तो पाप केल्याशिवाय, पाप भोगण्याच्या कारणाशिवाय तो भूलोकात जन्माला येणार नाही. ज्याचे पाप असतात तोच भूलोकात पाप भोगण्यासाठी जन्माला येत असतो. ज्याचे पाप सर्वतोपरी संपून गेलेले असतात, फक्त पुण्य शिल्लक असतात, ते दिव्य लोकाला जातात, त्यांचा पुन्हा जन्म होत नाही. हा सिद्धांत आहे धर्मशास्त्राचा. जे टोमणे मारून राहिले पाप धुण्यासाठी चालले त्यांना हे सिद्धांत मान्य आहेत, त्यांनी गेलं पाहिजे, कारण की त्यांचाही जन्म भूलोकात झालेला आहे. जो कोणी आहे, जो कोणीही फक्त अवतारी पुरुष सोडून बाकी सगळेच्या सगळे पाप भोगण्यासाठीच भूलोकात येत असतात. जेही लोक छत्रपती शिवाजी महाराज, गुरु गोविंदसिंहजी महाराज, राणा प्रतापजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, पुण्यश्लोक माता अहिल्यादेवी होळकर, हे जे आपले महापुरुष आणि श्रद्धास्थान आहे त्यांचा अपमान करत असतील आणि ते जर सिद्ध होत असेल की यांना अपमान केलेला आहे तर त्याची मुडकी छाटून अशा लोकांची कालिका परमेश्वरीच्या गळ्यात मुंडमाळा घातली पाहिजे, भवानीच्या गळ्यात. हेच हिंदूंनी केलं पाहिजे. हिंसयती दुष्ट तथा दुर्गुणानाम सह हिंदू. समाजातील दुष्टांची आणि स्वतःच्या हृदयातील दुर्गुणांची जे लोक हिंसा करतात ते हिंदू आहेत. हिंदूंचं हे आद्य कर्तव्य आहे दुष्टांचा संहार करणे. संविधान काय आहे? बहुमताचं पुस्तक. इंदिरा गांधींनी 140 संशोधनं केले त्या संविधानात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे जे मुळातलं संविधान होतं ते राहिलंच नाही. त्याला इतके प्रकारचे थिगळं लावले या काँग्रेसांनी की ज्याची हद नाही. ते मुळात जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान होतं ते राहिलंच नाही आता. राष्ट्रहितासाठी जे कायदे कानून बनवणं आवश्यक आहे. संविधान काय आहे? बहुमताचं पुस्तक. सगळे राजा लोक बहुमतानं कायदे कानून बनवतात आणि त्याला संविधान म्हणतात. म्हणून राजा लोकांनी राष्ट्रहितासाठी, हिंदू हितासाठी जे काही आवश्यक कायदे कानून आहेत ते केले पाहिजे आणि संविधानाचं शुद्धीकरण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे अपेक्षित होतं संविधान ते पुन्हा निर्मित केलं.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.